नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीचं शिंदेगटाला सर्वात मोठा धक्का. पालघर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अनेक सरपंच, पंचायत समिती सदस्य आणि मोठे नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मातोश्रीवरती सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळा. मित्रांनो, जाणूया अरविंद सावंत, विनायक राऊत यांच्या उपस्थितीमध्ये संजय राऊतांनी केलं या सगळ्यांचं शिवसेनेत भव्य स्वागत. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची क्रेज सध्या कोकण या भागात अतिशय जोरदारपणे चालू आहे. शिवसेनेची मुसंडी सध्या या भागातून पुढे येऊन महाराष्ट्रामध्ये जाते की काय अशी चर्चा असतानाच सध्या आज अनेक सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती आणि स्थानिक नेत्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत तब्बल 50 ते 60 गावातील युवा सैनिक, शिवसैनिकांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना साथ दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची साथ सोडत ठाकरेंना साथ देणं हे आमच्यासाठी परमभाग्य आहे, असं यांनी म्हटलंय. एकदा माणूस चुकतो, परंतु माणूस पुन्हा पुन्हा चुकत नाही. त्यामुळे आम्ही आता उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वचनावरती चालणार आहोत. इथून पुढे ठाकरेंशी कधीही गद्दारी नाही, असे म्हणत तमाम शिवसैनिकांनी आता उद्धव ठाकरेंसोबत येणं परवडलंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? हा शिवसेनेचा पक्षप्रवेश सोहळा कसा वाटला? तर